नमस्ते सगळ्यांना. चला तर आज आपण पाहूयात पुरुषांची टक्कल पडणे यावर घरगुती उपाय. पुरुषांची टक्कल पूर्णपणे घरगुती उपायांनी थांबवणे शक्य नसले तरी केस गळती कमी करणे, केस मजबूत करणे आणि नवीन केस उगवण्यास मदत करण्यासाठी काही प्रभावी घरगुती उपाय नक्की उपयोगी पडू शकतात. खाली सोप्या आणि सुरक्षित उपायांची माहिती दिली आहे. कांद्याचा रस. कांद्यामध्ये सल्फर मुबलक असते, ज्यामुळे केसांची मुळे मजबूत होतात. कसे वापरायचे? कांद्याचा रस काढून स्कॅल्पवर 20 ते 30 मिनिटे लावा. नंतर सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून 2-3 वेळा करू शकता. खोबरेल तेल आणि कढीपत्ता. कढीपत्त्यातील अँटीऑक्सिडंट केसांची वाढ सुधारतात. 8-10 कढीपत्त्याची पाने खोबरेल तेलात गरम करा. थंड झाल्यावर स्कॅल्प मसाज करा. 1 तास ठेवून धुवा. मेथी दाण्यांचा लेप. मेथीत प्रोटीन, निकोटिनिक ॲसिड मिळते, जे केस वाढीस मदत करते. मेथी रात्रभर भिजवून पेस्ट बनवा. टक्कल पडलेल्या भागांवर 30 मिनिट लावा. आठवड्यातून 2 वेळा असे करा. आवळा आणि भृंगराज तेल. दोन्ही केस वाढीसाठी खूप उपयुक्त आहेत. आवळा पावडर, भृंगराज तेल मिक्स करून गरम करा आणि मसाज करून 1 तास ठेवा. नंतर डोके धुवून घ्या. ॲलोवेरा जेल स्कॅल्पमधील कोरडेपणा व जळजळ कमी करून केस वाढ सुधारतो. ॲलोवेरा जेल थेट स्कॅल्पवर 20 मिनिटे लावा. रोज किंवा आठवड्यातून 3 वेळा लावू शकता. आहार खूप महत्त्वाचा. केसवाढीसाठी खालील गोष्टी जास्त घ्या. प्रोटीन: दूध, अंडी, कडधान्ये, पालक, खजूर इत्यादी. मसाज रक्तप्रवाह वाढवतो. खोबरेल तेल, ऑलिव्ह ऑइल तेलाने हलका मसाज करा. आठवड्यातून 2-3 वेळा करा. यामुळे स्कॅल्पमध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि केसांची मुळे मजबूत होतात. मी सांगितलेली माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.